आज मी तुम्हाला तोंडी लावण्यासाठी एक आगळावेगळा पदार्थ इथे दाखवणार आहे, तो म्हणजे चिंचेचा पंचामृत. माझी आजी नेहमी हा पदार्थ घरी बनवते. काही वेळा साईड डिश म्हणून आपण हा पदार्थ बनवू शकतो. त्यासाठी साधारण 1-2 चमचा तेल भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि साधारण अर्धा चमचा मेथीचे दाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर फोडणीसाठी लागणारे जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि एक साधारण एक हिरवी मिरची आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर जास्त तिखट हवा असेल तर मिरचीचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता इथे मी 3 ते 4 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. लसूण थोडंसं गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हा panchamrut तोंडाचा चव वाढवण्यासाठी एक उत्तम पर्याय होऊ शकतो. आता याच्यामध्ये मी काही जिन्नस ॲड करणार आहे, ते आता आपण बघूयात. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता इथे मी साधारण एक अर्धी वाटी चिंच मी भिजत घातले होते 1-2 तास आणि स्वच्छ बिया वगैरे काढून मी मिक्सरला फिरवून घेतले आहे. आता याच्यामध्ये मी चिंचेचे कोळ टाकून घेते. इथे एक अर्धी वाटी साधारण गूळ आपण घालूयात. साखरेचा वापर अजिबात करू नका, कारण गुळामुळे जी चव येते ती साखरेमुळे येत नाही आणि हे जे panchamrut आहे ते घट्ट व्हायला मदत गुळामुळे होते. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि साधारण मला एक 10 ते 15 मिनटं हे उकळून घ्यायचं आहे. म्हणजे चिंचेची जी कोळ आहे ना ती घट्ट होईपर्यंत इथे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, साधारण असं टेक्चर येऊपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतर अजून घट्ट होतं. चला तर मग एन्जॉय करा तोपर्यंत.